सावली तालुक्यातील आसोलाचक व सावंगी दीक्षित ही गावे आसोला मेंढा या इंग्रजकालीन तलावाच्या बाधित क्षेत्रात येत असून सदर गावाचे पुनर्वसन सावली तालुक्यातील सायमारा येथे होत असून सदर गावाचे पुनर्वसन अगदी संथ गतीने होत असून अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नसल्यामुळे येथील नागरिकांनी तहसील कार्यालय सावलीच्या समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलेला आहे. इंग्रजकालीन आसोला मेंढा तलावाची पाणी साठवण क्षमता वाढवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. यासाठी आसोला मेंढा तलावाला लागून असलेल्या आसोलाचक व सावंगी दीक्षित या गावाचे पुनर्वसन करण्याचा शासनाचा मानस होता. त्या दृष्टीने प्रयत्न करण्यात आले. सावली तालुक्यातील सायमारा येथे पुनर्वसन करून देण्याचे निश्चित झाले. मात्र पुनर्वसनाचे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्याचा आरोप तेथील नागरिकांनी केला आहे. शासनाने ठरवून दिलेल्या निकषाप्रमाणे नागरिकांना सोयीसुविधा मिळत नसल्याचा आरोपही करण्यात आला. पुनर्वसन ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सर्व नागरिकांना समान रक्कम देण्याचे कबूल करण्यात आले होते. मात्र काही व्यक्तींना तीन लाख शहात्तर हजार तर काही व्यक्तींना आठ लाख शहात्तर हजार रुपये देण्याचे ठरवण्यात आले. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. गावातील किती लोकांना किती अनुदान मिळाले त्याची यादी अधिकाऱ्यांनी नागरिकांना दिली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष असल्याचा आरोप पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलाय. तसेच अठरा वर्षावरील मुला-मुलींना लाभार्थी रक्कम वेगळ्या स्वरूपात मिळाली मिळावी, नागरिकांच्या संपूर्ण शेतीची सातबारानुसार रजिस्टर करण्यात यावी, सायमारा गावाजवळील नागरिकांना शेतीची उपलब्ध करून देण्यात यावी, विवाहित मुलांना जरी प्लॉट मिळाले असले तरी त्यांना अनुदान मिळालेले नाही, पुनर्वसन प्रमाणपत्र देण्यात यावे, सायमारा येथे पायाभूत सुविधा, पाणी, शिक्षण, आरोग्य, रस्ते, गटारे या कामास प्रथम प्राधान्य देण्यात यावे, घरकुल बांधकामाची रक्कम त्वरित देण्यात यावी, रखडलेले अनुदान त्वरित देण्यात यावे, पुनर्वसित गावातील लोकांना रेती व मुरूम मोफत देण्यात यावे यासारख्या प्रमुख मागण्या घेऊन तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. दरम्यान आसोला मेंढा तलावाच्या नूतनीकरणाचे कामकाज सुद्धा संथ गतीने सुरू असल्यामुळे सावली तालुक्यातील नागरिक दुबार पेरण्यासाठी प्रतीक्षा करत आहेत. दुबार पिकासाठी प्रतीक्षा करत आहेत. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही असा पवित्रा पत्रकार परिषदेत नागरिकांनी घेतला. पत्रकार परिषदेला इंदरशहा पेंदाम, मकरू जुमनाके, अमोल शेडमाके, रवी घोडा, महादेव कुलसंगे, निकेश मेश्राम व आसोलाचक आणि सहाव्या दिवशी या गावातील बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती.
बावीस सहा दोन हजार पंचवीस आसोला चक इथे पुनर्वसित गावाचे सावंगी दीक्षित तसं आसोला चक या गावातील लोकांचा पत्रकार परिषद घेण्यात आली. गेल्या काही वर्षापासून सावंगी व आसोला चक या गावाचे सायमारा येथे पुनर्वसित करण्यात आले, परंतु धोरण ठरविण्यात आले. मात्र गेल्या आसोला व सावंगी या गावाचे पुनर्वसनाचे काम थांबवले असून शासनाने गावकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याचे दिसून येत आहे. गावकऱ्यांच्या वतीने तहसील कार्यालय सावली येथे आमरण उपोषण करण्यात येणार, ज्यात सर्व नागरिकांना समान पैसे मिळायला हवे, नागरिकांना किती अनुदान मिळणार याची वस्तुनिष्ठ यादी, अठरा वर्षावरील मुलामुलींना लाभार्थी अनुदानाची रक्कम वेगळी देण्यात यावी, सातबारानुसार जमिनीची विक्री करण्यात यावी, विवाहित मुलांना प्लॉटचे पैसे देण्यात यावे, सर्व नागरिकांना पुनर्वसन प्रमाणपत्र देण्यात यावा, सायमारा यासारख्या मागण्या घेऊन गावकरी उपोषणाला बसण्याचे ठरविण्यात आले आहे.
झालं ना?
बाट काहीतरी माझ्यावानी म्हणजे मी पण त्यामध्ये सामील आहो.
विवाहित.
विवाहित होणारे तर ते घरट्यापासून वंचित आहेत दहा वर्षापासून, तर त्यांना तीन लाख शहात्तर होता, तर आता त्यांचं अनुदान त्या बुड्ढ्या लोकांचं नाही का अठ्ठावन्नच्या, तर त्यांना झाला म्हणते हा अदला बदल झाला.
कोणता? हा हा म्हणजे
हो.
सगळ्याला सारखा पाहिजे.
सगळ्याला आमचं
आणि आम- माझ्यासारख्या मुलाचा हे आहे
जे तुम थांबा एक मिनिट.
हजारामध्ये भागतो का सर?
म्हातारे माणूस जगू शकते का तीन लाख?
अठ्ठावन्न वर्षाचे जे लोक आहेत ना त्यांना
कंपल्सरी आठ लाख शहात्तर
आता का त्याच्यातून किरकोळ काढताय ना, तर कुटुंब प्रमुखाला लाख शहात्तर हजार.
पहिलेच.
पहिलंच.
आता त्याची जबान बदलली आहे.
आता त्यांचे अ, बोल बोलले लोक.
पहिले का म्हणत होते एक मुलं आई असे, म्हणजे रातूनच नियम त्यांना बदलतात.
रातून बदलत जाते.
नवीन नवीन नियम.
आता मला सांगा एक गोष्ट, तुम्हाला जे हे जे परिपत्रक मिळालं होतं तेव्हा पुनर्वसन ते स्थलांतर करायचंच होतं नाही का? त्या पहिलंच तुम्हाला हे संमतीपत्राच्या पहिले तुम्हाला हे केलं होतं नाही का? तर त्यावेळेस तुम्ही ते त्यांच्याकडून असं काही मिळालं नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.